एकशे त्र्याहत्तर तीन जे बी एन एस नवीन कायदा आलेला आहे, त्या कायद्यानुसार एखादी घटना जर असेल, थोडंसं आपल्याला त्याच्यामध्ये तपासाची किंवा चौकशीची आवश्यकता असेल तर ती चौकशी करून आपण गुन्हा दाखल करतो, बरोबर. ते तरतूदच आहे, कायद्यामध्येच तरतूद आहे, त्याच्यामुळे नवीन आम्ही काही बोलत नाही, जे कायद्यात आहे तेच सांगतो, बरोबर. आणि दुसरी दुसरी गोष्ट आहे की याच्यामध्ये जे पोलीस पथक आलं होतं ते तपासाकरता आलं होतं, म्हणजे सरकारी काम करत असताना आलं होतं.
बरोबर बरोबर
हां, सरकारी काम करत असताना त्यांनी चुकीचं करू नये हे मान्य आहे, पण झालं का नाही झालं ते आम्हाला तपासावं लागेल, कारण सरकारी काम चालू आहे.
बरोबर बरोबर
विदाऊट आला आलं तर त्याला काही अडथळा नाही.
बरोबर.
जर पब्लिक पब्लिकमध्ये झालं, सरकारी काम नसेल तर मग ते सरळ जो असेल गुन्हा असतो पुढे चौकशी होती, जे होती त्या निष्पन्न होईल ते होईल. आता या दोन गोष्टी असल्यामुळे आम्ही तुम्हाला सांगितले नाही थांब, त्याच्यामुळं साहेबांचा निरोप असा आहे की एकशे त्र्याहत्तर तीनचा बेस आम्हाला चौकशीला दोन तीन दिवस द्या, त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला निर्णय देऊ आणि जे कायद्याने असेल तेच होईल, कायद्याच्या बाहेर तेच तेच मी तुम्हाला
सर, एक फक्त प्रश्न. बरं, मला बोल एक मिनिट, एकच मिनिट सर, सर एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट सर, एक फक्त मुद्दा मला विचारायचा होता.
तेच मी तुम्हाला सांगितलं. हां बोला.
आपण one seventy three one seventy three B N S एसचा जो बेस घेतलेला आहे, ॲट्रॉसिटी कायदा आपल्याला जो माहिती असेल त्याच्यात सेक्शन अठरा खूप स्पेसिफिकली सांगतं सर. सुप्रीम कोर्टाचे सुद्धा गाईडलाईन्स आहेत आपल्याकडे आणि याच्यामध्ये सांगितलं गेलेलं आहे की जर त्या पीडिता सांगती आहे, जर ती व्यक्ती सांगतीये मला जातीवाचक शिवीगाळ केल्या गेलेली, मला जातीवरनं स्पेसिफिकली बोललं गेलेलं आहे, त्या कायद्यामध्ये स्पेसिफिक पुढे हाही सेक्शन आहे की जातीवाचक ज्या शिवीगाळ केला गेला ती महिला जर ती व्यक्ती जर एखादी महिला असेल तर ती शिक्षा पुढे अजून कडक होते सर. असं असताना मग बी एन एस एस जास्त प्रिवेल करेल सर का ॲट्रॉसिटीचा कायदा? ॲट्रॉसिटीचा कायदा सर, ते तपासकामी आलेले होते, त्यांना तपासात सहकार्य करणं नागरिक म्हणून आमचं कर्तव्य आहे. पण माझ्या घरात घुसणं, माझ्या माझ्या कपाटाचे ड्रॉवर्स उघडणं, त्याच्यातनं माझे इनर्स काढणं हा कुठल्या चौकशीचा भाग होता? माझ्या फोनमध्ये जाऊन मी कोणत्या मुलांना मेसेजेस करते, मी मेसेजेसमध्ये काय लिहिते, तुम्ही पोरांना हे मेसेजेस करता म्हणजे तुम्ही त्या पोरांच्या अंगाखाली झोपत असाल, हे वाक्य वापरणं कोणत्या चौकशीचा भाग होता? तू रांड आहेस, तू महाराम अंगाची आहेस, तुम्हाला अशाच पद्धतीनं सगळे वापरता, तुम्ही आमचं शहर घाण करताय, हा कोणत्या चौकशीचा भाग आहे? ही चौकशी आहे? कोणत्या पद्धतीची चौकशी आहे सर? पोलिसांनाही अधिकार आहे बोलण्याचा? तीन दिवसांपासून जर चौकशी करायची आहे ना तुम्हाला, एक तारखेला संध्याकाळी साडेचार वाजता मी स्वतः ॲडव्होकेट परिक्रमा खोत छत्रपती संभाजीनगरच्या कामठे सरांशी बोलली आहे. कामठे सरांना मी सांगितलं, जी मुलगी मिसिंग आहे, ज्याच्या चौकशीसाठी ज्या मुलीला शोधण्यासाठी तुम्ही आलात, ती मुलगी तुमच्या सरकारच्या, प्रायव्हेट नाही, सरकारच्या जिल्हा महिला बालकल्याण विभागाच्या विभागाच्या वन स्टॉप सेंटरला आहे. तुम्हाला ही माहिती साडेचार वाजता दिल्या गेलेली आहे सर. साडेचार वाजेपासून साडे दहा वाजेपर्यंत त्या पोरींना तिथे डांबून ठेवलं. साडे दहा वाजता त्या वन स्टॉप सेंटरला चौकशीला गेलात, सोबत त्या मुलीला घेऊन गेलात त्यातल्या एका. त्या मुलीला रात्री साडे अकरा पावणे बाराला रस्त्याच्या कोपऱ्यावर सोडून दिलं. आम्ही फोन करून मित्रांना पाठवलं आणि त्या मुलीला सही सलामत तिच्या रूमवरती घेऊन आलो. त्या मुलीच्या जीवाला जर काही कमी जास्त झालं असतं तर तो कोणत्या चौकशीचा भाग होता सर? जातीवरनं शिवीगाळ करणं हा कोणत्या चौकशीचा भाग आहे? त्यांना त्याच्यासाठी कुठली अथॉरिटी भेटलेली होती सर?
आणि तुम्ही सुरुवात जे म्हटलात
आणि पब्लिक सर्वंट जर असं करत असेल तर इमिजिएट ऍक्शन झाली पाहिजे,
नाही, इतर पण लोक होते ना त्याच्यासोबत.
आणि सर बाकी एक मिनिट, पोलीस पोलीस होते, पोलिसांना चौकशीसाठी मदत करणं ठीक आहे सर.
चौकशी वगैरे नाही. पब्लिक सर्वंट तोही वर्दीतला
पोलिसांच्या सोबत सिव्हिल ड्रेसवरती पोलीस होते सर. आम्ही कशावरनं ओळखायचं ते पोलीस होते?
नाही, आणि त्याच्या
पोलिसांच्या सोबत जे दुसरे कोण लोक आलेले होते ती लोक माझ्या घरात घुसण्याचा संबंध काय होता त्या पोरींच्या घरात घुसण्याचा?
बेडरूम मध्ये घुसत ते.
तुम्हाला फक्त आयडी कार्ड मागितलाय सर. तुम्ही पोलीस आहात ना, पोलिसांच्या गणवेशात का आला नाहीत माझ्या रूमवरती? तुम्हाला आम्ही विचारलं कुठल्या अधिकाराने कुठल्या विश्वासाने आम्ही विश्वास ठेवावा? तुम्ही पोलीस आहात, पोलिसांच्या ड्रेसमध्ये नाही आहात, त्याचा तुम्हाला त्याच्यामुळे इतका इगो दुखावला गेलेला आहे. त्याच्यावर सहा तास त्या पोरींना उभं ठेवलंय सर, पोलीस स्टेशनला बसू दिलेलं नाहीये खाली. फक्त पाणी तर हे तर खूप लांबची गोष्ट आहे, उभं ठेवलेलं आहे, त्यांना मारहाण केलेली आहे, जातीवरनं नाव हे केलं गेलेलं, ही चौकशी केल्या गेली पोलिसांकडनं. चौकशीच्या भागासाठी आलेला एकशे one seventy three B N S जे काही सांगता आम्ही अग्री करतो सर, पण इथे या केसमध्ये त्याचा संबंध येत नाही सर.
नाही, लागूच होत नाही. येस, ऍब्सोल्युटली.
अॅट्रॉसिटी स्पेशल कायदा आहे, तो प्रिव्हेल करतो.
सेक्शन एटीन त्याच्या अंतर्गत तुम्ही ऍक्शन घेतली पाहिजे. येस.
बीएनएसएस चा सेक्शन सांगतो की स्पेसिफिक ऍक्ट असताना स्पेशल कायदा जनरल कायद्याला कायम प्रिव्हेल करेल. पॉक्सोचा कायदा करतो, अॅट्रॉसिटीचा कायदा करतो, सगळे स्पेशल कायदे जनरल कायद्यांच्या सगळ्या सेक्शनला प्रिव्हेल करतात. त्याच्यामुळे अॅट्रॉसिटीची एफ आय आर दाखल करून घ्यायला कुठलाच आता विरोध नाही, असा कुठलाही विलंब व्हायला नको. ऑलरेडी एक तारखेपासून आज तीन तारीख आलेली आहे सर, अठ्ठेचाळीस तास उलटून गेलेले आहे, ऑलरेडी डिले झालेला आहे. ज्या डिलेचा आरोपींनाच फायदा होणार आहे, ते फायदा करूनच घेणार आहेत. तुम्हाला माझ्यापेक्षा चांगलं माहिती आहे ही गोष्ट.
फायदा फायदा वगैरे नसतो आता जाऊ द्या.
Sir delay sir delay in sir delay in filing F I R नाही का फायदा
आता ते हा डिस्कशनचा भाग झाला, जाऊ द्या. त्यात मी त्याच्यात त्याच्यात मी जात नाही,
नाही साहेब, डिस्कशन
करणार?
त्या त्या डीपमध्ये जात नाही मी
नाही.
मग
एवढं. मी
पीडिता ज्या सांगतायत.
सर, आता
आपण बोलण्याहून बोलणं वाढतं.
गेले दोन दिवस
एवढाच आहे.
मला
झाले ते त्यांची
डीसीपी
मला जो निरोप दिला
शहानिशा करतात, ते दोन दिवस झाले
सर, डीसीपी
आता मी मी ते सांगतो.
पोलीस चौकीला बसतात, त्यांचा अजून तुम्ही दोन दिवस एक्स्ट्रा मागून घेताय.
sir, D C P Kadam सरांना बोलल्याच्या नंतर सर काय झालं?
नाही नाही मला जे सांगितलं मी ते तुम्हाला सांगतो. एकशे त्र्याहत्तर तीन प्रमाणे साहेबांनी सांगितलं की आम्हाला चौकशीला दोन ते तीन दिवस द्या. दुसरी गोष्ट,
नाही सर,
अहो,
ते सरकारी काम
नाही,
त्यांना सीपी
करत
आम्हाला आधीच फायर
ऑफिस मध्ये
आलेले असल्यामुळे सरकारी
पाहिजे.
आलो तर तुमचे कॅमेरे चालू होतात, मग चौकशी करताना कॅमेरे चालू ठेवायचे होते.
काम करत असताना ही गोष्ट झाल्यामुळे चौकशीला वेळ लागला.
आता चौकशी दरम्यान तुम्हाला
सर, ऑलरेडी
दोन
पठारे सर ऐका ना सर, सर ऐका ना, एक फक्त विनंती आहे तुम्हाला, जे दोन दिवस पाहिजेत ना चौकशीसाठी किंवा याच्यासाठी, फक्त काय करायचं सर, एक तारखेची घटना आहे, बॅक डेटेड एक तारखेची घटना दाखवून एक तारखेची एफ I R नोंदवून घेणार तुम्ही. तुम्ही त्याच्यामध्ये डिले दाखवायचं नाही. नाही, घटना एक तारखेला घडली, एफ I R आठ तारखेला नोंदवली, हे चालणार नाही.
तसं नसतं ते.
मग सगळं तुमचं चित भी मेरी पट भी मेरी.
तसं नाही, तसं नाही म्हणत. अहो, ते तुमच्या अरे मी कधी बोललोय असं?
घ्या ना, बॅक डेटेड नोंदवून घ्या.
मा- माझे माझे शब्द तुमच्या तोंडात टाकू नका.
मी मी काय सांगते, नाही सर, नाही नाही नाही, बिलकुल नाही.
मी पण सिनियर अधिकारी, मी असं आलं नाही उगाच.
सर मी काय म्हणते, मी हेच सांगते ना सर, मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, मी पण रिक्वेस्टच करते तुम्हाला, मी पण रिक्वेस्टच मी तुम्हाला विनंती केली नाही सर, मी काय म्हणतेय,
बोलताना व्यवस्थित बोला. तुमचं माझ्या तोंडात टाकू नका.
सर सर एक तारखेला अर्ज दिलेला आहे. एक तारखेला हा, म्हणजे एक तारखेला रात्री म्हणजे आता दोन
म्हणजे दोन तारीख समजा, एका रात्री.
नाही नाही एक तारखेला दिलता, साडे अकरा वाजता निघालो होतो आपण तिथे.
एक तारखेला अर्ज आला, तुम्ही वाचला अर्ज. एक तारखेला अर्ज देशमाने साहेबांकडे आला. आजची तारीख तीन आहे आणि एक चोवीस किंवा अठ्ठेचाळीस तासाचा वेळ तुम्हाला एफ I R दाखल करायला सफिशियंट आहे ऑलरेडी. आणि इन्क्वायरी सर, ते बघा, इन्क्वायरी ही जो कॉज ऑफ ऍक्शन झाली ना, ती पोलीस स्टेशनच्या हद्दीत झाली सर. त्यामुळे तुम्हाला स्पॉट पंचनामा करायला कुठं बाहेर जायचं नाहीये. आणि आरोपी हे काही बाहेरचे नाही आहेत सर, पोलीसच आरोपी आहेत. त्यामुळे तुम्ही आता एक मिनिटात जर त्यांना बोलवलं, तुम्हाला जर विचार चौकशीच करायची असेल ना, तर अर्ध्या तासात बोलून ते तुमच्याकडे ती घडलंय आणि ऑन the record आहे सर.
बघा, त्याच्यामध्ये चौकशी जितक्या लवकर होईल तितक्या लवकर आम्ही गुन्हा
हो ना, जितक्या लवकर हे बघा, सर, I respect to you.
मग सर थांबवलं कोणी एक तारखेला रात्रीपासून आजपर्यंत का बरं थांबलात सर चौकशी करायला?
एक तारखेला जर सर तुमच्याकडे अर्ज आला असेल.